गेलो आणि दिव्यासाठी काहीतरी वस्तू घेतलो. जसं की तुम्ही टायटल तर बघितलं तर तुम्हाला दाखवते.
पप्पान घेतलेली आहे.
हा पप्पाने दिव्यासाठी बऱ्याच टाइम नंतर फायनली.
हे बघा, गजानन जामसंडेकर ज्वेलर्स.
येस, कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. तर पहिलं तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी आज आपण चाललो वेंगुर्ल्याक बऱ्याच दिवसानंतर आणि दर्शन घेऊ जाऊचा खरा तर.
<laughs> चला,
चला आई पण रेडी झाली आहे आणि बाहेर पडायच्या टायमावर आपलं ब्लॉग स्टार्ट झालेला. आज मस्त तुमका दर्शन करून आणतो, मजा येते आजचो ब्लॉग. बरेच दिवस सगळ्यांचे कमेंट होते जा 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 जा, जत्रेच्या टायमा वगैरे जाऊ मिळाक नाही, कार्यक्रम असता तेव्हा.
आम्ही पहिल्यांदाच जातो.
ती पहिल्यांदाच, आई पहिल्यांदाच.
हा, मी कधी जाऊ.
मी एकदा भाडा घेऊन गेलेले, तो घाई घाईत पाया पडा निघले, तर आज म्हटलं जाऊन येऊया.
चला
सगळेजण पण सांगे होते, कमेंट होते भरपूर, जा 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 जा. हम्म तर चला
चला.
चल. फायनली आपण येऊन पोहोचलो मंदिराकडे, श्रीदेव जैतीर मंदिर तुळस. पहिले आतमध्ये जाऊया, आई आणि गेली पाया पडा येऊया.
माझा तुझा पुढचा माझा माझा तो माझा त्याप्रमाणे Omkar palove आज एका चित्राकडे.
मंदिरांचं दर्शन घेतलो, सगळी मंदिरा साईडी साईडी होती ती पण आपण पाया पडा नेलो. आणि मी तर एकदा येऊन गेले, खूप टाइम झालेलो आता येऊन. आणि आता आपल्यासोबत आई असतात, आई विचारूया कसं वाटलं आई?
मस्त. मुळात आधी खयच्या मंदिरांकडे जाय, वातावरण एकदम मस्त असता आणि एकदम भरपूर अशी मंदिरं आहेत.
त्याच्या आधी इल्लस आई पहिल्यांदा येईल या.
पहिल्यांदाच येले, भारी वाटतं पण.
आणि करेक्ट मंदिराच्या समोरच मस्त बघू शकताय दीपमाळी असा, जास्त पुढे जाणार नाही, पायात चप्पल आपल्या.
चला फोटो पण काढून झाले आणि आता निघातो टाइम आमचो.
आता घरात बाय बाय.
तर चला
वेंगुर्लाच जाऊया.
चला.
चौकोनी पाव खाऊ.
A few moments later.
तर मंडळी तुमका आता आम्ही भेटतो डायरेक्ट घराकडे. दर्शन वगैरे घेऊन गेलो, त्याच्यानंतर पाऊस जोरदार चालू होतो आणि आम्ही परत एकदा कुडाळला गेलेलो. खरं तर येतानाच आमचं काम जाणार होता, पण त्याच्यानंतर आमका दुपारचो टाइम झाल्यामुळे दुकान वगैरे बंद होती, मग आमका आता जावचा लागला परत एकदा. सो गेलो आणि दिव्यासाठी काहीतरी वस्तू घेतलो, जसं की तुम्ही टायटल तर बघितलं तर तुमका दाखवते.
पप्पान घेतलेली आहे.
हा पप्पाने दिव्यासाठी बऱ्याच टाइम नंतर फायनली.
हे बघा, गजानन जामसंडेकर ज्वेलर्स.
येस,
तर बरेच दिवस त्याचा चाललेला, रोज वापरू कानातले होय. तर हे बघा, आणि त्याका लहान साईज होई होती अशात.
हे बघा
हम्म. आणि असे घेतले की त्या तर बाकीचे असे पाठी दुसरी वेगळी मलस्ता असली तर ती केसांका अडकान पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मग ते असे घेतले. आणि हे एकदम बारीक होते, असेच होय होते.
असे जय होते.
हो, हे पप्पा कडनं आहात तुका. हम्म.
आतमध्ये ठेव, नंतर घालू.
बऱ्याच टाइम नंतर असं सोन्याच्या वस्तूची खरेदी केलो.
हा, खूप दिवस त्यात चाललेला, मग रोज वापरू काहीतरी बारीक होयत म्हणून.
पुन्हा आतमध्ये घालूया.
तर घेऊन झालेले आहेत आज.
आणि दिव्या एरवे सुट्टी पण नसता, मग आज सोमवार होतो. खरं तर आम्ही काल घेणार असतो, पण म्हटलं आजच घेऊया ता असताना.
हा, आज त्याची सुट्टी होती म्हणून घेतले. आणि त्यांच्याकडे पण आर डीची स्कीम चालू आहे. महिन्याक हजारपासनं हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, तर आपल्यावर डिपेंड आहेत. एक वर्ष भरायचे, जितके भर हजार भरला ते एक वर्षानंतर ते एक हजार रुपये आपल्याकडनं ॲड करतले, तेरा हजार जमा होतले आपले. नंतर मग तुमका त्याच्यात अजून ॲड करून काय सोन्याची वस्तू करूची ते करू शकताय.
आणि अजून एक गोष्ट काय आई,
हा, अजून एक आमच्यात एक मेंबर वाढलेलो हा. नको होय नको होय करता करता तो इलेलो हा.
घरात आमच्या एक फॅमिली मेंबर वाढ.
तर कोणता आता दाखवूया. चल ये.
अरे इथे ये बनी, ये बघ, हे बघ, ए हे बघ इथे ये, ये बघ ये.
डायरेक्शन चुकली तुझी.
वाजव वाजव.
ये तो पप्पांका बघता बनी.
पप्पा बघता. ये चल ये.
अरे हे घे धर ये.
माझं
पप्पांकाच बघता.
<laughs>
पप्पा करते कांते पप्पांकाच बघता तो. झोप.
तो बाप्पांका बघता, आम्ही त्याका बघतो सगळे. <laughs>
एक वेगळंच सीन झालं.
यो बघा, यो बघा
हम्म. त्याचं आता नाव काय ठेवतं तर ठरला. हे बघ डबी.
ते काय घाल तिथं खाली घाल.
मंडळी मित्राकडे होतो आणि त्यांका देवचो होतो. मग त्याच्यानंतर मी पण बघी होते आणि आमका घेवचो होतो, असो विषय झाला.
हा आमचा बरेच दिवस चाललेला, पण त्याच्यानंतर परत चाललेला काय सांभाळायचा कोणी त्याका.
सांभाळचो मोठो विषय होतो, कारण तुमका माहितीच आपलो पहिलो बंटो होतो तो लास्ट टाइम एक्सपायर झालो, त्याच्यामुळे मग आता बऱ्याच टाइम नंतर.
हा त्याच्यानंतर आम्ही ठरवलेलं शक्यतो आणायचंच नाही, नको. पण आता हे बघल्यानंतर यांची यांचं चालूच झालं आणि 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 सगळा कॉन्ट्रॅक्ट दिव्याकडे हा त्याचा दिलेला.
होय अय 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 कोणाक सोदत
त्याका आंघोळ घालणं काय करणं सगळा दिव्यान करूचा.
ए
बनी
ए
हे बघ
आता तो काय पण करू शकता.
ते काय डब्यात खेळा काय कॅट फुडा तर वाजवून दाखवायला काय त्याका तो धावत येता.
हे हे घे,
आता गुळान मिसळापर्यंत त्याका आता
हा आजच आणलं नाही. आणि जिमीक आमच्या भियाता जाम, जिमी दिसलो काय थरकाप.
हे घे धर, हे घे. हे बाय बाय इथं पडला.
पडला मरे,
हम्म खाणे
ओ तुझं भांडा घे, त्याच्या भांड्यात घालू आता.
पडला मरे स्वतः. हम्म
हा
त्या.
घाल आता, घाल आता, ऐकणार नाही.
इतकं झालं ना. हा काय बघ.
ये हे बाई इथे ये.
डायरेक्ट घेतलंय.
होय.
शाबास.
आणि हे केस त्याचे कापलेले आहेत थोडे कमी केलेले आहेत, नाही तर का अजून केस होते.
हम्म
तो आतमध्ये गेला तर
त्या साईडीक जाता
चल ये
येतलो येतलो.
बेड खाली जाता मग तो.
ये
एका म्हणजे तिकडच्या रूमात जाऊचा आतमध्ये.
खाली जाऊन राहता,
पाय कशा ह्या करू नको.
ते काय ह्याच्यावर
खिडकीवर बरोबर बसून राहता तो.
हम्म
हम्म चल ये.
सो असो विषय होतो आजचो.
बनी
भारी वाटला जरा, मस्त, सगळे खुश आहेत.
अजून झाला काय आता तो एक होतो,
हे बघ
हा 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 झोपतलो आता मस्त झोप.
तिची जागा ती.
आता अजून एक या वाढला मेंबर.
आता एका सांभाळू गया आता.
हा खंय जाताना आता कसं आम्ही तेका दिवसभर काय घरात ठेवून जाऊ, आता ह्याची जबाबदारी. हे आता कसं राहता काय माहिती, आज ठेवून गेलो आज राहिलो, पण आता नंतर बघू एकदा सवय झाल्यानंतर राहा गयो.